हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pratiksha Ghorpade 1.M. तर चला तर मग नवीन अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू राहा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग व्हिडिओवर कंटिन्यू राहा. काय करते तू, जरा मला सांग, काय करते तू आता? तू काय करते बाबा? अच्छा, आता मी जर लाईट बंद केला तर इथं अंधार होईल आणि तुम्ही व्हिडिओमध्ये दिसणार नाही. तर 1, 2, 3, स्टार्ट. पकडू का? पकडू का? पकडू? याच्या. आणि तर याच्याकडे येऊ का?
नाही माझ्याकडे, नाही माझ्याकडे, माझ्याकडे आता, माझ्याकडे.
तर अशी मस्ती यांची शाळेतनं आल्यावर सुरू राहते, बाबूची आणि गुडूची. हे बघा पसारा. ही गाडी काढली ती चालवण्यासाठी, पण काही चालवली नाही, कारण की ओ लागून गेलं होतं डोक्याला आणि त्या दिवसापासून.
सायकल नाही चालवणार.
यस, हे बघा, ही गाडी होती, तिच्यावरून ती पडली होती. 1, 2, 3, स्टार्ट. शर्ट खाली कर.
मला वाटलं काय भूत. भूत मेरे पास है. भूत. भूत मेरे.
तुला पकडू का ग?
माझी बारी.
हे असं खेळत असतात आणि खूप परेशानही करतात, कारण की कोणी पडतं, कोणाला काय लागतं. आणि हे बघा, बाबू माझा व्यवस्थित सांगेल की बाबू स्कूलमधून आल्यावर काय करतो. चल चल प्रणित, व्यवस्थित सांग.
सगळ्यात पहिलं माझ्याकडे जातो आणि अजून बोलून येतो आणि अजून मग वरती जातो ना, कपडे चेंज करतो.
ओके, आणि त्याच्यानंतर हातपाय तोंड धुतो, जेवण करतो.
त्याच्यानंतर हातपाय धुतो आणि अजून जेवण करतो आणि अजून नाश्ता करतो.
जे सकाळी नाश्त्याला राहतं तेच तो जेवण करतो. तर हां, खाली पडशील गुड्डू तू हा आता. तर असं हे त्यांचं खेळणं असतं. हे बघा, इकडे एक हे पार्सल माझं आणि हे एक पार्सल. चला, असे असे गोदी गोदी करतं. आता त्यांना संडेला मी शिरसाळा मारुती आणि
Monday, Tuesday, Wednesday.
आणि मुक्ताबाईवर घेऊन जाणार आहे.